बातमी आहे रांजणगाव एमआयडीसी विरोधात होणाऱ्या आंदोलनाची. आम्हाला नाही तर कोणालाच नाही, कायदा तुम्ही पाळा कायदा आम्ही पाळू असा नारा देत क्रांतिवीर प्रतिष्ठानचे अध्यक्ष संजय पाचंगे यांनी बावीस जानेवारीपासून एमआयडीसी विरोधात होणाऱ्या आंदोलनाचे आज रणशिंग फुंकले आहेत. या संदर्भात जर अंमलबजावणी झाली नाही तर एमआयडीसीचा पाणी पुरवठा, रस्ता आणि लाईट बंद करून टाकू असा इशारा आपला आवाजच्या माध्यमातून एमआयडीसी प्रशासनाला दिला आहे. आपला आवाज प्रतिनिधी Pramod Lande, Ranjangaon M I D C.
Ranjangaon M I D C ही अशी खंडातील दोन नंबरची एम I D C म्हणून तिची गणना होते. जवळपास शिरूर तालुक्यात सातशे ते आठशे लहान मोठ्या कंपन्या उभ्या आहेत. ही Ranjangaon M I D C जवळपास अठरा वर्षे झाली सुरू झालेली आहे, परंतु स्थानिकांना मात्र या ठिकाणी सामावून घेतलं जात नाही. मग ती नोकरी असेल, व्यवसाय असेल, या सगळ्या संधीपासून त्यांना वंचित ठेवलं जाते. अठरा वर्षे सातत्याने आम्ही या संदर्भात आंदोलनं करत आहोत. गांधीवादी मार्गाने आंदोलनं केली, पत्रव्यवहार केली, पण कुंभकर्णाची वंशावळ असलेले सरकार, हे अधिकारी जाणीवपूर्वक या शिरूर तालुक्यातील किंवा पुणे जिल्ह्यातील तरुणांना नोकरी आणि व्यवसायापासून वंचित ठेवत आहे. यामध्ये कंपनी व्यवस्थापक, ठेकेदार आणि अधिकारी यांची एक वेगळी युती झालेली आहे आणि यातला जो आर्थिक हितसंबंध आहे हा हितसंबंध जोपासण्यासाठी जाणीवपूर्वक स्थानिकांच्यावर अन्याय केला जातो. आणि शासनाच्या कायद्यामध्ये E L P L P टूची सुंदर अशी नियोजन केलेलं आहे, ज्यात जिल्हाधिकारी त्या कमिटीचे जिल्ह्याच्या लेवलला अध्यक्ष आहेत, कामगार आयुक्त असतील, प्रादेशिक अधिकारी असतील, जिल्हा उद्योग केंद्राचे व्यवस्थापक हे त्याचे सचिव आहेत. जवळपास दहा ते अकरा विभागाचे कमिशनर लेवलची लोकं या कमिटीचे सदस्य आहेत. यांनी दरवर्षी कंपन्यांनी जूनच्या शेवटपर्यंत आपल्या कंपनीमध्ये स्थानिक कामगार आणि त्या कामगारासंदर्भातली सगळी माहिती डिस्ट्रिक्ट कमिटीला द्यायची. डिस्ट्रिक्ट कमिटीने त्याचा तो अहवाल पाहून राज्य स्तरावरच्या कमिटीला तो अहवाल द्यायचा. राज्य समितीच्या ते अहवाल पाहिल्यानंतर स्थानिकांचा रोजगार देण्यासाठीच्या कायद्याची अंमलबजावणी होते की नाही हे पाहायचं. जर स्थानिकांना कौशल्य नसेल, तर ते कौशल्य त्या स्थानिक तरुणांना देऊन त्यांना रोजगार किंवा व्यवसाय पुरवायचा, हे सुंदर असं कायद्यात तरतूद असताना गेले अठरा वर्षे हा कायदा लपवून ठेवलेला आहे. दुसरी गोष्ट, माथाडीचा कायदा आहे. आज अठरा वर्ष झालं गुंडांनी माथाडीची सगळे कामं व्यापून ठेवलेली आहेत. ठेकेदार पद्धतीने कामं द्यायची, कामगाराला आठ ते दहा हजार रुपये देऊन त्याची बोळवण करायची आणि लाखो रुपयांचा मलिदा या ठिकाणी आणायचा. यात अधिकारी आहेत, ठेकेदार आहेत, कंपन्या आहेत. आणि मग अशा पद्धतीने कामगारांची आर्थिक आणि शारीरिक पिळवणूक होत असेल तर या सगळ्या व्यथा मांडण्यासाठी, कंपन्यांना व्यथा मांडण्यासाठी लगेच पोलीस स्टेशनचं व्यासपीठ आहे. परंतु स्थानिक माझ्या तरुणाला नोकरी आणि व्यवसाय जर मिळत नसेल तर कुठल्याही व्यासपीठावर तक्रार मांडण्याची सुविधा नाही. तहसीलदारांच्याकडे गेलं त्यांनी सांगायचं हा प्रश्न माझ्या आवाक्यात नाही आहे. एम I D सीकडे गेलं तर त्यांनी सांगायचं वरिष्ठांच्याकडे जावा, कामगारांच्याकडे जायचं तर त्यांनी सांगायचं वरिष्ठांकडे जावा. एकमेकांच्याकडून फक्त टोलवणुकीचाच प्रकार होतो आणि यात स्थानिक तरुण भरडला जातो. एक पिढी संपलेली आहे. दोन हजार सुरू साली ही सुरू झालेली एम I D C आज दोन हजार अठरा आहे. एक पिढी यापासून वंचित राहिलेली आहे. त्यांचा आर्थिक, कौटुंबिक आणि शारीरिक बॅकलॉग भरून कसा काढणार? आणि आता नव्याने जे तरुण उभे राहतात ते सुशिक्षित आहेत, चार पैसे त्यांच्या हातात व्यवसायासाठी आहेत. अजूनही जर शासन त्यांना संधी देत नसेल तर आम्हाला रस्त्यावर येण्याशिवाय पर्याय नाही. मे दोन हजार अठरापासून सातत्याने शासनाच्या सर्व विभागाशी आम्ही पत्रव्यवहार करत आहेत. सगळ्या अधिकाऱ्यांशी समक्ष भेटून चर्चा झाली, परंतु कुंभकर्णाचे वंशावळ असलेले अधिकारी अजूनही झोपलेले आहेत. त्यामुळं बावीस जानेवारीपासून आम्ही या एम I D C जे आमच्या हक्काची रोजगार आणि व्यवसाय देत नाही, ज्या कंपन्या कायद्याला पायदळीत उडवतात, मग कायदा फक्त सर्वसामान्य नागरिकांनी पाळायचा का? आणि मग या कंपन्यांना होणारा पाणी पुरवठा, वीज पुरवठा आणि रस्ता हे आम्ही बंद करणार आहोत. जर या संदर्भात आंदोलन करताना आमच्यावर गुन्हे दाखल झाले तर ज्यांनी अठरा वर्षे कायदा मोडला, पदाचा दुरुपयोग केला, ज्यांनी या शेतकऱ्यांचा किंवा स्थानिक तरुणांचा बळी घेतला, त्यांना गुन्हेगारीकडे वळवलं, या सर्वांच्यावर सुद्धा गुन्हे दाखल झाले पाहिजेत. अन्यथा आज आम्ही गांधीवादी मार्गानेच प्रशासनाला विनंती करतोय, परंतु जर शासनाने आमच्यावर गुन्हे दाखल करायचा प्रयत्न केला तर उद्या जे काही परिस्थिती निर्माण होईल त्याला शासन जबाबदार राहील.